सापाचं नाव जरी घेतलं तरी अनेकांच्या अंगावर काटा येतो. साप सामान्यतः विषारी असतात, ज्यांच्या विषामुळे कोणाचाही जीव जाऊ शकतो. अशाच एका सापाच्या तावडीतून चक्क एका कुत्र्याने बाळाला वाचवलंय. नक्की काय आहे तो व्हिडिओ? व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बाळ शांतपणे झोपला आहे. बाळाच्या शेजारी दोन कुत्रे देखील दिसत आहेत. या लहान बाळाकडे साप येताना पाहून घरातील पाळीव कुत्रे धावून येतात. त्या सापाला बाळाकडे जाण्यापासून हे कुत्रे अडवत आहेत. तो साप पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र ही कुत्रे त्या सापाला सारखे अडवत असतात. कुत्र्यांच्या या कृतीचं नेटकरी कौतुक करत आहेत. शेवटी कुत्रा सापाला उचलून फेकून देतो आणि तो नेमका व्हिडिओ शूट करणाऱ्याच्या अंगावर पडतो, त्यामुळे कॅमेरा खाली पडतो. हा व्हिडिओ पाहून शेवटच्या क्षणी तुमच्याही अंगावर काट आल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान या व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया येत असून लोक बाळाला वाचवल्याबद्दल कुत्र्याचे कौतुक करतायत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.